दादाजी धुनीवाले खंडवा यांच्या प्रेरणेने आमची गुरुमाऊली श्री 1008 भक्तानंदजी गुरु रेवानंदजी परमहंस यांनी 1948 पासून Maharashtra मध्ये जा आणि ज्वारचा प्रदेश म्हणून तिकडे प्रचार, सत्याचा प्रचार करा या असा आदेश होऊन बाबा इकडे आले आणि 1948 पासून आमच्या या निमगव्हाण इथे हे जागा त्यांनी पास केली आणि ह्या जागेवर त्यांनी 1948 पासून अखंड धुनी, अखंड नाम धून हे आणि सत्याचा प्रचार हे बीज घेऊन इथे त्यांनी प्रचार केलेला आहे. इथे सर्व सत्य, अहिंसा, मर्यादा या तीन गोष्टीवर दरबार सर्व हे फिरवलेला आहे. या तीन गोष्टींना जास्त महत्व देऊन सत्याचा प्रचार कसा होईल आणि लोक अहिंसेने सत्तेने कसे वागतील याच्यावर जास्त जोर दिलेला आहे. तर ते 1947 पासून, 48 पासून इथे 47 ला दरबार केला, 48 पासून तापी जन्म हा उत्सव सुरू केला. तापी ही सूर्यकन्या असल्याने आणि तापीच्या तीरावर जे लोकांचं एक हे आहे बुवा पावित्र्यता, तापीचं सर्व इथे ग्रंथ देऊन त्या एक आम्ही 6 दिवस अगोदर तापीचा ग्रंथ लावला जातो आणि 6 दिवसामध्ये 6 ते 7 दिवस येतात, त्या ग्रंथाची पूजन होऊन वाचन होत असते. सर्व लोक भाविक आजूबाजूचे परिसरातले Maharashtra मधून, गुजरातमधून, MP मधून लोक येऊन ते कथा ऐकतात. आणि शेवटच्या दिवशी सप्तमी असते, त्या दिवशी आम्ही हा एक मोठा प्रोग्राम करत असतो. समाप्ती तापीचा हा जन्म उत्सव मोठा समाप्ती करत असतो. 1008 फुटाची एक साडी आहे, ती ती तापीला अर्पण करत असतो. आणि सर्व मिरवणूक गावातील सर्व भाविक मंडळी हा प्रसाद जो आहे हा प्रसाद एक विशिष्ट प्रकारचा असतो, याला टिक्कड म्हणतात. या टिक्कडमध्ये फक्त टिक्कड आणि गोड वरण हाच प्रसाद लावला आहे. इथे जर कुणी म्हटलं बी की काही मौल्यवान प्रसाद वाटा, हे चालत नाही. बाबांनी तो प्रसाद लावून दिला आहे. तो आज 1948 पासून आम्ही अव्याहत त्या प्रसादाचं पालन करतोय आणि लोकांना तो प्रसाद देतो आहे. आणि त्याच्यातनं सर्व आजूबाजूचे परिसरातले निमगाव, तांदळवाडी, सावखेडा, मुंगसा हे जे जवळ ते पंचकृषीतील गावं आहेत यांचं खूप सहकार्य लाभत असतं आणि ते त्याप्रमाणे आम्ही या उत्सव मोठ्या हिरिरीने सर्वजण एक करत असतो.